हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात? मजेत ना? तर मी नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर चला तर मग बघू शकता आता सात वाजलेले आहेत. तर मी आज सात वाजतापासूनचं माझं साडेआठ वाजेपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे, मुलांना स्कूलमध्ये सोडायचं वगैरे. तर आता सात वाजलेले आहेत, अजून तर काही मुलं उठले नाहीत. तर मी उठलेली आहे आणि माझं आवरलं आहे सगळं. सात वाजले आहेत आणि देवपूजा पण छान अशी झालेली आहे, बघू शकता. तर चला मग आता मी रेसिपी शेअर करणार आहे, मुलांचे टिफिन वगैरे. मी मुलांना टिफिनमध्ये काय देते काय नाही सगळं शेअर करणार आहे आणि तसंच माझं रुटीन पण शेअर करणार आहे. खूप दिवस झाले चाललं होतं माझं सकाळपासून चा सकाळचा ब्लॉग टाकायचं. तर बघू शकता सात वाजलेले आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण कंटिन्यू बघा. तर चला मग. हॅलो, हाय, कशा आहात? मजेत ना? सर्वांना शुभ सकाळ. तर नवीन एका ब्लॉगमध्ये मी पूजा तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी माझं डेली रुटीन जे आहे ना सकाळचं ते शेअर करणार आहे. तर बघू शकता आता मी फ म्हणजे पहिल्या ब्रेकसाठी भाजी करत आहे. तर मी इथं सरसोचं तेल घेतलेलं आहे आणि फर्स्ट ब्रेकमध्ये मी त्यांना भेंडीची भाजी आणि चपातीच देते. पोहा वगैरे असं काही मी देत नाही. दोन्ही ब्रेकमध्ये भाजी चपातीच देते, कारण काय आहे पोहे पण कडक होतात मुलांना, म्हणजे खाऊ नाही वाटत. तर आता बघू शकता तेलमध्ये जिरं, मोहरी आणि हिंग टाकलेलं आहे. ते छान असं तडतडू दिलं ना की मी त्याच्यात आपलं कांदा सॉरी लसूण आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि कांदा ॲड केलेला आहे. तर थोडं वेगळं असं काहीतरी द्यायचं मुलांना, सारखं सारखं एकच एकच भेंडीची भाजी पण दोन तीन प्रकारची करून द्यायची. आपली साधी नॉर्मल दिली ना तर ते खात नाहीत. तर हळद टाकलेली आहे मी इथं आणि छान जसं कांदा लसूण इथे परतून घेतलेलं आहे आणि अशी उभी चिरलेली आहे, अशी ती क्रॉसमध्ये भेंडी चिरलेली आहे, अशी आपण म्हणतो ना आडवी तेडवी अशी, तर अशी क्रॉसमध्ये चिरलेली आहे. थोडं वेगळं काहीतरी मुलांना दि बघायला छान वाटते, बघितल्यानंतरच ते खातात की छान काहीतरी मम्मीनं दिलेलं आहे. तर मी इकडे पीठ आधीच मळून घेतलेलं आहे गव्हाचं. तर भेंडीची भाजी छान अशी फ्राय करून घ्यायची, भाजून घ्यायची त्याला आणि पाच मिनटानंतर झाकण ठेवायचं. लगेच झाकण ठेवलं ना त्याला लय पाणी सुटणार आणि भांडी भेंडी ही चिकट होणार. तर मी इथे आधी दु सेकंड ब्रेकसाठी त्यांना भात आणि भाजी करणार आहे. तर भात आणि हे आपला काळा घेवडा आहे ना तो भिजू घातलेला रात्रभर आणि ते कुकरला लावलेला. तर भात आणि काळा घेवडा लावलेला कुकरला आणि इकडे भेंडी पण होत आहे. तर भेंडीला पण सारखं सारखं चम्मच देत राहायचं, नाही तर काय होणार ती जडून जाणार. तर आता काय केलं मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि थोडं मीठ टाकणार आहे. तर शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकलेलं आहे आणि काय करायचं थोडं मिक्स करायचं, हलकंच मिक्स करायचं, जास्त असं मिक्स नाही करायचं.
नॉर्मल. आणि हे पण झाकण ठेवून आपण पाच मिनटं शिजू देऊ. आणि बघू शकता पाच मिनटं झालेले आहेत. तर बघा किती छान अशी भेंडी झालेली. अजून मसाले वगैरे ॲड टाकायच्या राहिले बरं का. तर आता मी मसाले टाकणार आहे. थोडं तिखट, हळद, धनिया पावडर आणि कांदा लसूण मसाला. नॉर्मल जे बेसिक मसाले आपण जे वापरतो ना तेच टाकायचे आहेत. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स केल्यानंतर आहे ना कोथिंबीर टाकणार आहे वरून आणि पाच मिनटं अजून होऊ द्यायची. तर बघू शकता भेंडीची भाजी झालेली आहे. तर मी काढून घेणार आहे. तर बघा अशी छान भेंडीची भाजी झालेली आहे. मी लगेच इथं फुलके पण बनवून घेणार आहे. तर गव्हाचं पीठ मळून घेतलेलं मी आधीच. आणि पटपट कामं केले ना की पटकन आवरतो, नाही तर खूप लेट होते. आणि मधामधात मुलांचे ब्रश वगैरे चालू होतं, त्यांच्यासोबत पण बोलणं चालू होतं आणि ते ब्रश वगैरे करत होते. तर पाणी पण ठेवायचं होतं आंघोळीला आणि चाललं आहे. तर आता मी इथं बघा फोल्डवाली चपाती केलेली आहे. तर गावाकडे अशीच चपात्या करतात नाही का. बघू शकता मी परत एक वेळेस दाखवते. तर मुलांच्या डब्यापुरत्याच चपात्या करणार आहे. थोडं लाटून घ्यायचं, त्याला तेल लावायचं, परत हाफ फोल्ड करायचं, नंतर परत तेल आणि पीठ लावायचं आणि अशी फोल्ड करून खूप छान अशी चपाती येते. आतमध्ये चपातीच्या लेअर येतात दोन तीन असे, तर फुगते पण खूप छान. तसे तीन चार फुलके बनवून घेणार आहे मी. आणि बाकीच्या चपात्या आहेत ना मिस्टरांच्या डब्यासाठी वगैरे ते नंतर करणार आहे. आणि बघू शकता किती छान अशी टम फुगलेली आहे चपाती. बघा अशी काठाने छान भाजून घ्यायची. आणि त्यांना आहे ना सगळीकडे अशी भाजलेली चपाती लागते, नाही तर त्यांना वाटते कच्चीच राहिली, मम्मा कच्ची होती चपाती अशी म्हणतात. मुलांचं फार असते. तर मी आहे ना भाजताना कधीच तूप लावत नाही, कारण काय भाजताना जेव्हा चू चपाती आपण शेकतो ना तेव्हा तूप लावलं ना सगळं उडून जातं. तर अशी चपातीला शेकल्यानंतर तूप लावते आणि अशी फोल्ड करून ठेवून देते थंडी व्हायला. तर अशा तीन चार चपात्या करून घेणार आहे आणि मुलांचे डबे पण लगेच पॅक करून घेणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघू शकता असंच चाललेलं आहे. आणि जेव्हा पण मी डेली रुटीन शेअर करायचं चालते ना माझं की आज सकाळपासून शेअर करणार, तेव्हा नेमकं लाईट जाणार, काही ना काही प्रॉब्लेम असणार. तर आज पण थो पुढे दाखवणार मी ब्लॉगमध्ये तुम्हाला लाईट गेलेली म्हणून. तर बघू शकता मी दोन तीनच चपात्या केलेल्या आहेत, बाकीच्या ठेवून दिल्या म्हटलं नंतर करू, कारण सकाळी ना खूप गडबड असते, मुलांना उशीर झालं ना. तर बघू शकता काय करायचं, आपण जेव्हा पीठ घेतो ना ते ता ताटात न घेता येणं एका डब्बा करायचा छोटा पोळी डब्बा, आणि त्याच्यात पीठ ठेवायचं जे आपण साठा घेतो ते. त्यानं काय होणार, गॅस पण खराब होत नाही आणि राडा पण होत नाही. तर मुलांचं चाललेलं दोघांचं, मी जातो ब्रश करायला, तो म्हणते मी जातो, त्यांचं चाललेलं. मी गरम पाणी केलेलं आहे त्यांना आंघोळीला. तर इकडे कुकर पण लावलेलं आहे आणि कुकर पण होत आहे आणि चपात्या पण माझ्या होत आल्या ऑलमोस्ट, दोन तीनच करायच्या होत्या डब्याला.
तर नाश्ता वगैरे तर काही मुलं करत नाहीत सकाळी, पण तुमचे मुलं जर करत असतील ना तर आवर्जून सांगेल की मुलांना नाश्ता करूनच पाठवा स्कूलमध्ये. तर साडेआठ वाजता माझे मुलं जातात, तर चहा बिस्किट किंवा दूध बिस्किट खाऊन जातात. त्यांना सकाळी सकाळी नाश्ता वगैरे नको असते. तर मी इकडे दूध वगैरे करत आहे त्यांच्यासाठी. त्यांनी ब्रश वगैरे करून घेतलेलं आहे, त्यांचं आवरलं आहे सगळं. तर आंघोळी राहिलेले आहेत आणखी. तर आधी चहा चहा बिस्किट सॉरी दूध बिस्किट देत असते मी त्यांना, नंतर मग आंघोळी वगैरे करते. तर दूध झालेलं आहे बघू शकता, आणि एक झालेलं आहे, एकाचं एकाचं राहिलेलं आहे म्हणून एकासाठी दूध करून दिलेलं आणि एकाचं राहिलं आहे तोंड धुवायचं. तर एक एक करून पाठवते बाथरूममध्ये, नाही तर दोघांचं लय राडं असतो. राडा म्हणजे लय भांडणं करतात दोघं पण, विचारूच नका, भांडणं म्हणजे बस. आणि दूध पण तापून एका साईडला ठेवून दिलेलं आहे. गरम दूध मी कधीच फ्रीजमध्ये ठेवत नाही. तर गरम झालेलं आहे ते थंड करायसाठी एका साईडला ठेवलेलं आहे. आणि इकडे मुलांचे डबे पण पॅक करत आहे. तर बघू शकता भेंडीची भाजी आणि चपाती. आणि तुम्ही ड्रायफ्रूट्स पण देऊ शकता. तर मी कधी कधी देते, कधी देत नाही. तर छोट्याला आवडतात, मोठा मुलगा काही ड्रायफ्रूट्स वगैरे काही खात नाही. तर मग मी त्याला खीर वगैरे करते ना तेव्हा देते. तर बघू शकता लाईट गेलेली आहे. तर तुम्हाला मी जसं की सांगितलंच आहे, तर काळ्या घेवड्याची भाजी करत आहे सेकंड ब्रेकमध्ये. तेल टाकलेलं आहे, अख्खे खडे मसाले आपले जे असतील तुमच्याकडे ते, आणि कांदा लसूण मसाला. खड्या मसाल्यात मी काय घेतलेलं आहे, तेजपत्ता, एक दालचिनी आणि चक्रीफूल आणि हे मिरे आणि लवंगा बस, आणि एक वेलची. तर टोमॅटो टाकलेला आहे. तर फास्ट करायचं कारण असं की कारण लाईट पण गेलेली आणि जर पूर्ण व्हिडिओ दाखवायचं म्हणलं ना तर एक दीड तासाचा होईल, एक तासाचा तर होईलच. तर म्हणून मी फास्ट केलेलं आहे. कांदा टोमॅटो टाकून झाल्यानंतर आहे ना बेसिक मसाले टाकायचे आपले आणि परतून घ्यायचे आणि नंतर काळा घेवडा शिजलेलंच असतं, थोडंसं पाणी टाकून तरी त्याला शिजवायचं. तर मोठ्या मुलाला मी भात आणि काळा घेवडा मिक्स करून त्याला दाखवले, बघ मी काळा घेवडा आणि भात मिक्स करून दिलेला आहे. तर बघू शकता याचेच नखरे चाललेले. तर डबे गिबे पॅक केल्यानंतर मी म्हटलं पहिले भांडे पण आवरून घ्या सगळे, कारण काय वेळ होता आणि जेवढं पटकन सकाळी कामं आवरले जातील ना तेवढं बरं आहे. तर बघू शकता मी इथे सगळे भांडे वगैरे घासून चाललेले आहेत, मुलांचं वर मधामधात चाललेलं. तर त्यांच्या आंघोळी वगैरे मी मधातच करून घेतलेल्या आधीच, कारण ते काही शेअर नाही केलं आहे. त्यांची तयारी वगैरे केली, त्यांच्या आंघोळी केल्या, सगळं केलेलं. आणि नंतर मग भांडे वगैरे घासून घ्या म्हणलं, कारण लाईट पण गेलेली आणि लाईट गेली की काही कामं पण हे होत नाहीत. तर बघू शकता सगळं मी असं आवरून घेते, जेवढं सकाळी होईल पॉसिबल साडेआठ वाजेपर्यंत तेवढं सगळं आवरून घेते, कारण काय नंतर पण अख्खा दिवस जातो. तर मटक्यावरचे झाकणं वगैरे मी रोज सकाळी डेली घासत असते. आणि पाणी पण फिल कराय टाकायचं होतं, तर मटका पण धुवून घ्यायचा आहे, म्हणून मी सगळं धुवून घेतलेलं आधीच. आणि सगळे भांडे वगैरे झाले ना की आवरून घेते आणि मुलांना सोडून येते. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.
तर बघू शकता आता सगळे कामं आवरलेले आहेत. लाईट गेल्यामुळे टॉर्च लावलेली आहे. तर बघा ऑन टाईम साडेआठ वाजले, शाळा जवळच आहे, लगेच सोडून होते. हे बघा मुलं पण रेडी आहेत. से हॅलो हाय.
Hi, hello.
तर चला मग येते मुलांना सोडून.